दासगाव आदिवासी वाडीमध्ये केवळ पन्नास ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केलाय, तरी तब्बल दोनशे ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केलाय असे खोटे आकडे दाखवण्यात आल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांनी सांगितलंय की आमची फसवणूक करण्यात आली आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट सोडलेला नाही. आमचा विश्वास तटकरे आणि जगताप कुटुंबावरती आहे. आमच्या गावाचा विकास तटकरे साहेबांनी केलाय आणि त्यांना सोडून आम्ही कुठेही जाणार नाही असं ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय. आणि या प्रकारामुळे स्थानिक राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे आणि ग्रामस्थांनी खोट्या आकड्यांबाबत नाराजीसुद्धा व्यक्त केली आहे.
कालचा जो प्रवेश झाला हा फसवून झालेला प्रवेश आहे. आता आपण पाहिलं बहुसंख्य आदिवासी आज जगताप कुटुंब असेल किंवा तटकरे साहेब असेल यांच्या पाठीमागेच आहेत. तर हे फक्त आबांचं नाव घेतल्याशिवाय महाड तालुक्यामध्ये हे राजकारण करू शकत नाहीत आणि म्हणून की जगताप फॅमिलीचा घनिष्ठ लोकं चाललेत असा ते उहापोह करतायत, तर हे सगळं चुकीचं आहे. आज जलजीवन दासगावमध्ये योजना आज बंद आहे, जलजीवनची सगळीकडेच योजना बंद आहेत. आज जो काही विकास आहे तो सन्माननीय स्वर्गवासी आबासाहेबांच्या माध्यमातून झाला. आत्ताच सांगितल्याप्रमाणे दोन हजार पाचमध्ये जी दरड गेली, जे पुनर्वसनाचं काम आहे ते पुनर्वसनाचं कामच मुळामध्ये आबांनी केलं. आज लोकांना जे ज्यांनी घरं बांधलेत त्यांचे हप्ते हे देऊ शकत नाही, तर कशाला विकासाच्या बाता हे मारतात? आणि म्हणून जो काय कालचा प्रवेश झाला हा खोटा प्रवेश आहे. यांनी कुठेतरी असे खोट्या वावड्या उठवू नये एवढंच मी त्यांना सांगेन.
मध्ये काल जो प्रवेश झालेला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही आहे. जवळपास त्याच्यामध्ये पन्नास ते साठ हे मतदार असतील, बाकीची जी पब्लिक त्याच्यामध्ये होती, जी लोकं होती त्यांचं मतदान नोंदणी नाही आहे. आणि मुळामध्ये सीताराम यांनी जी बाईट दिलेली आहे की तीस वर्षामध्ये आमच्या वाडीचा विकास झालेला नाही आहे, माझ्या मते वि त्या याचं वयसुद्धा अजून तीस नसेल किंवा त्याला राजकारणातली माहितीसुद्धा नसेल की वाडीचा विकास कोणी केला. ज्या वेळेला दोन हजार पाच साली दरड गेली त्यावेळेला स्वर्गवासी माणिकराव जगताप यांनी ही घरं यांना करून दिलेली आहेत. त्यानंतर राहिला वाडीचा विकास, आज माजी सरपंच विजय चांडवेकर हे सुद्धा ह्या पक्षाचे नेते होते, त्यांनी ह्या वाडीचा विकास केलेला आहे. आणि त्याच्या मागोमाग आज तटकरे साहेबांच्या माध्यमातून या वाडीमध्ये आज जवळपास दहा लाखाचा सभागृह मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक घरासाठी आपण तटकरे साहेबांच्या माध्यमातून घर दुरुस्तीसाठी अजून एक एक लाख रुपये आपण आणतोय. आणि ह्या वाडीचा विकास ह्या तटकरे फॅमिलीच्या माध्यमातून किंवा जगताप फॅमिलीच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि काल जो त्यांनी मेसेज दिलेला आहे तो संपूर्ण खोटा आहे. आज जर विकास कामावरती बोलायचं झालं तर ह्या दासगावमध्ये जर आपण पाहायला गेलं दोन हजार पाच साली जी दरड गेली त्याच्यामध्ये दासगाव पुनर्वसनाचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर हे विकासाच्या मुद्द्यावरती काय बोलणार? त्यांना अजून घराचे हप्ते मिळालेले नाही आहेत लोकांना, तर ते विकासाच्या मुद्द्यावरती काय बोलणार? आणि जो त्यांनी काल प्रचार केलेला आहे की दासगावची संपूर्ण वाडी गेलेली आहे, मुळामध्ये संपूर्ण वाडी गेलेली नाही आहे. एक पन्नास ते साठ मतदार गेलेले आहेत आणि जी उर्वरित सगळा मतदान दीडशे दोनशे आहे तो तटकरे साहेबांच्या पाठीमागे आहे, जगताप फॅमिलीच्या पाठीमागे आहे आणि सर्वजण आपल्या सहकार्यामध्ये आहेत. आणि यापुढे महाडमध्ये कितीही प्रवेश झाले, काही झालं तरीसुद्धा तटकरे पॅटर्नच चालणार आहे. कितीही कोणी विकास केला किंवा आम्ही करतोय किंवा आज लोकांना जरी नेलं पाठीशी तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे फरक पडणार नाही आहे.
हा.
हे दोनशे लोक बोलतायत, बरेच शेतकरी गेलेले आहेत, पण दोनशे लोक गेलेली नाही आहेत. पुरीवाडी एक वीस का पंचवीस का पन्नास लोक गेलेली आहेत, बाकीची सगळी पुरीवाडी आबाच्या सोबत आहे. हा तटकरे साहेबकडे पण आहे, पुरी गेलेली नाही आहेत. हे लोक बोलतात असे नाही असे करतात.
दहा लाखाचं काम पण दहा लाखाचं काम मंजूर केलेलं आहे, तो पण आमचा.
आज दहा लाखाचा काम मंजूर होऊन आलेले आहे. त्याच्यामुळे.